प्रत्येकाचं आता वेगवेगळं मत आहे. नेत्यांना त्यांचं व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार आहे. तसं काही नाही आहे. जे काही घडलं त्यावर चर्चा करण्यासाठी ही बैठक आहे. विदर्भात जो काही लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेने काँग्रेसला भरभरून मत दिलं आणि अवघ्या 3 महिन्यात असं काय झालं त्यावर चर्चा करू. यात कोणाचं नुकसान झालं, कोणाचा फायदा झाला त्याची तीन पक्ष चर्चा करू.
संवाद साधला. त्यांचं असं म्हणणं होतं की अनेकांचं म्हणणं असं आहे की स्वबळावर ही निवडणूक लढली जायला हवी होती. इथून पुढे आता स्वबळाचा नारा दिला जाईल का?
मला वाटतं प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं, परंतु आत्ताच याबाबत काही भाष्य करणं, आमच्या हायकमांडशी, आमच्या नेते
प्रेरणा थोडा पीछे ले. हे कॅमेरा मागे घे ना रे. सर समोर बघा. सर समोर समोर
सर, इकडे बघा.
मंडळींशी चर्चा करण्याआधी उचित ठरणार नाही.
सर.
आणि मला वाटतं की ज्या नेत्याला त्याचं व्यक्तिगत जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते मांडलं असेल.
आजची जी बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोलेंवरती प्रदेशाध्यक्षपदाची टांगती तलवार यावर देखील चर्चा होणार समोर येत आहे.
परंतु
काय?
मला आता बैठक सुरू व्हायची आहे आणि मला वाटतं तसं काही आहे नाही, कारण की हे कसं काय घडलं यावरच चर्चा करण्यासाठी बैठक आहे आणि आता बैठक सुरू व्हायची आहे.
विकास ठाकरेजी, विदर्भात संपूर्ण काँग्रेसची लाट होती असं सातत्याने सांगितलं जात होतं, परंतु संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते.
विकास भाऊ, विकास भाऊ, विकास भाऊ, नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे? नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे? ये
अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर मोजण्या जागात आलेल्या आहेत काँग्रेसकडे.
आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेने भरभरून काँग्रेसला मतं दिली, लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या 3 महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला. याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे.
मात्र शिवसेनेतल्या अनेकांचं म्हणणं असं आहे की त्यांनी स्वबळावर जायला पाहिजे.
परंतु अनेक ठिकाणी
शिवसेनेचं नुकसान झालंय महाविकास आघाडी राहिल्यामुळे, अशा प्रकारचा एक प्रकारचा सूर ऐकू येत आहे.
आता हे कोणाचं नुकसान झालं, कोणाचा फायदा झाला हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला वाटते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून याची वजाबाकी बेरीज करावी.
पण तुम्हाला वाटत नाही का की महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर आता ठाकरे गट तुम्हाला जास्त बोलताना पाहायला मिळतो?
RSSच्या भूमी
टार्गेट करताय.
कारण निकाल लागल्यानंतर सुषमा अंधारे यांचं म्हणणं असेल किंवा आता दानवेंचं म्हणणं असेल.
मला वाटतं या बाबतीत मला काही भाष्य करायचं नाही आहे.
हो अमित सर, झनक सर,
आता मीटिंग आहे, या मीटिंगमध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळं आपल्याला कळेल.
विकास भाऊ, विकास भाऊ, विकास भाऊ, नितीन गडकरींचा फोन आला होता का?
नारा दिलेला आहे महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये.
मला माहीत नाही त्या संदर्भात. आता आमचं असं आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते मंडळींसोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठीच बैठक.
थोडा वर कर रे श्रीनिवास. हां,
अधिकारी गटनेता निवड होईल आज?
विकास भाऊ, विकास भाऊ, विकास भाऊ,
आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर 1 तास आपण वाट पाहावी, सगळं काही समजेल.
अमित झनक सर, तुमच्या मतदारसंघामध्ये देखील
विकास भाऊ, विकास भाऊ, विकास भाऊ, नितीन गडकरींचा फोन आला होता का? सदीचा पर फोन आला होता का नितीन गडकरींचा तुम्हाला?
शुभेच्छा द्यायला?
कोणाला?
नितीन गडकरींचा शुभेच्छा भर काही फोन आला होता का?
ते भारतीय जनता पक्षाचे, मला त्यांचा फोन कशाला येणार?
नाही, नागपुरातून तुमचा विजय झाला आहे, RSSच्या भूमीत तुमचा एकमेव विजय आहे.
माझा एकट्याचा विजय न झाला, अनेक लोकांचा विजय झाला आहे. प्रत्येकाला थोडी ना फोन करत राहणार.
अमित शहा.